प्रेक्षक हो नमस्कार, तुम्ही पाहताय टी व्ही टेन वादळ वार्ता. दुपारचे एक वाजतायत. बीड जिल्ह्याच्या लोकसभेचं चर्चा संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये रणधुमाळी चालू आहे. बीड जिल्ह्यातील धारूर या तालुक्यामध्ये आहे. धारूर येथे असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहोत. सर्वसामान्य मतदार राजाच्या मनात खासदार म्हणून कोणाला पसंती असणारे जाणून घेणार आहोत. जसं जसं उन्हाचा पारा या ठिकाणी वाढतोय तसं तसं बीड लोकसभेच्या या प्रचाराचाही पारा वाढतोय. या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराज चौक धारूर या ठिकाणी आहोत. धारूरचा आज मार्केटचा बाजार आहे. आपण बाजारमध्ये जाणार आहोत. आपण या ठिकाणी बसस्टँडमध्ये जाणार आहोत. सर्व छोटे मोठे व्यापारी आहेत त्यांना आपण विचारणार आहोत की बीड लोकसभेचा खासदार म्हणून दिल्लीला कोणाला पाठवायचा आहे. चला तर मग. हा, तुकाराम तोंडे, कुठलं गाव आहे?
तुकाराम तोंडे. सोने मावा.
इकडं कसे आले धारूर कुणीकडे बाजार?
हा, बाजारला. हां, मग आमच्या पुढं काय काय जास्त मग
काय फोटो नाही. एक बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून कोणाला पसंती आहे?
सपोज जर होईल नाही कोणतरी आता मला म्हाताऱ्या माणसाला काय स-
पसंती कोणाला आहे?
कोणाला तरी म्हणायचं नाही,
आपल्याला
हा
पंकाताईला म्हणायचं.
सगळ्याला पंकजा
हा
कोणाला म्हणायचं नाही, पंकाताईला म्हणायचं.
पंकजाताई,
जीवन नायकोडे म्हणतोय म्हणायचं.
पंकजाताई खासदार होणार.
हो,
पंकजा होणार.
अं, काय अपेक्षा दादा खासदार झाल्यानंतर?
काय नाही,
हां
काय अपेक्षा नाही.
आम्हाला समाधान.
हां समाधान आहे.
पंकजा पंकजाच होणार.
गोपीनाथ मुंड्याची मुलगी आमची बहीण, आम्हाला
हम्म हां
पंकजा
समाधान.
पंकजाताई मुंडे.
मुंडे, पंकजा नाही मुंडे, राईट.
जीवन नाईक.
धारूर येथे असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहे. काय नाव आहे?
माझं नाव अ, नातेबा सोळंके, राहणार प्रॉपर रांजणगाव, धारूर तालुका, जिल्हा बीड.
हां, प्रॉपर बीड.
माझ्या मतानं आजचे उमेदवार जे आमचे आहेत बजरंग बाप्पा सोनवणे यांचा शंभर टक्के विजय होणार, हे काळ्या दगडावर एक आहे.
हां, बजरंग तरुण सोबत आहे. काय नाव आहे?
नवनाथ हजारे.
नवनाथ प्रॉपर धारूर.
हजारे. हा, इथलं धारूर.
बीड लोकसभेचं या ठिकाणी धारूरमध्ये काय वातावरण असणार आहे?
धारूरमध्ये बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. काय कारण असणार आहे बजरंग बाप्पाच?
कारण म्हणजे पहिल्यापासून जातीचं राजकारण या बीड जिल्ह्यात चालू आहे.
जातीमुळे बजरंग बाप्पा असणार आहेत.
जातीमुळं नाही, मला सांगा, तीस वर्ष झाले, तीस किलोमीटर रेल्वे आली प- बीडला, अजून ते प- पूर्ण झालं नाही.
बर बर
म्हणजे वर्षाला एक किलोमीटर हा रस्ता ते रेल्वेचा होतोय.
हम्म.
आज लोक बुलेट ट्रेनचा स्वप्न बघत आहेत, हे अजून आम्हाला रेल्वेचं स्वप्न दाखवतात.
बर
कुठला विकास नाही, काही नाही, काही नाही. भकास जिल्हा आहे, दुष्काळीग्रस्त जिल्हा आहे मराठवाड्यात सगळ्यात बीड जिल्हा.
बाजार आहे. युवा पिढी सोबत आहे. काय नाव आहे?
चंद्रकांत तिडके, बोगलवाडे.
तिडके, भोगलवाडी.
हो.
काय वातावरण असणार आहे आपल्या इकडं आणि एक खासदार म्हणून आपल्याला कोणाला पसंती असणार आहे?
खासदार के म्हणून ताईलाच असणार आहे.
हा, आजचे दिन आले का?
हो. हो, आले आले.
हां, काय आले आजचे दिन?
काय आले, सडक झाली चांगली.
बर,
आपलं अजून म्हाताऱ्या कोताऱ्याला पैसे येतात मोदीचे.
पैसे येतात.
हो हो.
सहा हजार रुपये देत का मोदीचे?
बर, अं, आणखी काय अपेक्षा असणार आहे दादा बीजेपी सरकारकडून?
काय चा चांगलं काम करावं इथून आता चांगलं काम करते तसं काम चांगलं करावं.
आपली कोणाला पसंती असणार आहे?
आमची ताईला पसंती म्हणजे शंभर टक्के ताई येतेच.
काय नाव आहे तुमचं?
बंडू रावसाहेब नायकोडे, गागरवाडा.
नागरवाडा.
हा,
काही फिक्स?
ताईला म्हणजे कुणी रोखूच शकत नाही.
रोखूच शकत नाही,
ती म्हणजे त्याच्यात विषयच नाही.
विषयच नाही.
ताई ताई.
ठीक आहे. मध्ये उभा आहे, आजोबा सोबत आहेत. आजोबा काय नाव आहे?
व्यंकट मुंडे.
व्यंकट मुंडे. बरं, लोकसभेचं या ठिकाणी बिगुल वाजलेलं आहे, काही दिवसावर मतदान येते. आपली एक मतदार राजा म्हणून, खासदार म्हणून कोणाला पसंती असणार आहे?
आम्ही सांगतो ना, आम्ही दुनिया झाली, मी त्यातलाच आहे बरं का.
बरं
एम एपर्यंत माझी डिग्री आहे बरं, M A Gopinathrao Munde ज्यावेळेस तिथं आंबेजोगाईला हे होते त्यावेळेस आम्ही ते थर्ड इयरला होते आणि आम्ही सेकंड इयरला होतो.
बरं, एम ए. हां बरं हां बरं, एम ए झालं आहे तुमचं?
आम्हाला दुनिया कोणी एम ए दुनिया केली.
बरं
पंचवीस वर्ष ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंच म्हणून गोपाळपूर भाजडी बरं का.
बरं बरं हां हां
मग आम्ही दुनिया झाली तरी पंकजाताईशिवाय मतदान करणार नाही.
बरं, पंकजाताईच का? बाकी उमेदवार आहेत ना?
आम्हाला संबंध त्यांचेच चांगले आहेत, बाकीच्या कोणाचे परिचय नाही, काय नाही काय नाही.
चांगलं चांगलं. हां बरं, या दोन टर्मचा कार्यकाळ कसा वाटला? दोन टर्मला पंक भाजपचं सरकार होतं, त्यांचा कार्यकाळ कसा वाटला?
कार्यकाळ आम्हाला ते पास पडला. एक तर कसं का ना प्रत्येकाला पाच किलो कोपन मिळालं बरं का.
पास पडला. बर बर बर
एस टीमध्ये हे झालं, मोदीचे दोन दोन हजार टाकले, अनुदान मिळालं, ह्या गोष्टीत मागं आहे म्हणून बार स्त्रीला फुकट हे झालं मतदान आपलं एस टी वाढ.
बर
म्हणजे इतकं कोणी काय केलं आपल्याला यांचं पास पडलं बरं का.
बर बर.
मी ग्रामपंचायत गोपाळपूरला पंचवीस वर्ष उपसरपंच आहे, एम एपर्यंत डिग्री.
बाबा काय नाव आहे?
नामदेव तिडके. ना
नामदेव तिडके. बरं, लोकसभेचं काय वातावरण आहे?
हो, आता आपल्याला काय तिथलं कळू.
हां, आपली पसंती कोणाला असणार आहे? बजरंग सोनवणे की पंकजा मुंडे?
काय आता जसं घडल तसं अजून लांब आहे वाटतं.
जवळ आलंय मतदान. बजरंग सोनवणे की पंकजा मुंडे, आपली पसंती कोणाला असणार आहे?
काय त्यातलं मला काही कळतच नाही, तर काय सांगा बाबा.
कळत नाही.
<laughs>
तुमचं काय?
बालासाहेब यशवंत आंधळे.
आंधळे.
हां.
कोणाला पसंती असणार आहे खासदार म्हणून?
पंकजा मुंडे.
पंकजा मुंडेच का?
हां,
पंकजा मुंडेच का? बाकी उमेदवार आहेत ना?
पंकजा मुंडेलाच आमचं मत असतं कायम, कायमस्वरूपीच भाजप.
पंकजा मुंडे, भाजप. नाव? धारूरमध्ये आहे एक तरुण सोबत आहे. काय नाव आहे?
पवन नागरगोजे,
पवन नागरगोजे. बरं, एक मतदार म्हणून खासदार म्हणून कोणाला पसंती असणार आहे तुमची?
पंकजाताई मुंडे.
पंकजाताई मुंडेच का? बाकी उमेदवार आहेत ना?
बाकी उमेदवार आहेत, पण बीड जिल्ह्याला जे विकास कामांचं जे आहे ते पूर्णपणे हे मुंडे घराण्याने दिलेले आहेत.
बर
इथून मागं जे विकास काम होते ते पूर्णपणे मुंडे घराण्याचे आहेत.
बर अ, धारूरमध्ये आहे, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहे. अ, आज बाजार आहे. काय येणं केलं बाजारला? काय पाऊस पाणी कसं आहे? काय नुकसान झालं का काय आता गारा पडल्यावर?
चांगले. हा, गारा पड.
हा, काय काय नुकसान झालंय?
नुकसान भरपूर झाले, आंबे पडले का रानायचं माळ पिळ समजत गेलं.
काय आलते का बांधावर आलते का काही सरकारची माणसं? काय काय अपेक्षा करतात त्या?
बांधव नाहीत आणखी आलेले.
काय नुकसान भरपाईचे?
देतो म्हणते तर
दिलं तर दिलं सरकारनं.
हां,
आणखी काय आता कुठं दिलं, देतो म्हणते तर.
बरं, एक लोकसभेचं या ठिकाणी बिगुल वाजलेलं आहे. थोड्या दिवसावर मतदान येत आहे. आपल्याला एक मतदार राजा म्हणून, खासदार म्हणून आपल्याला कोणाला पसंती असणार आहे खासदार म्हणून?
आमच्या गावामध्ये आम्हाला तायले पसंत आहे.
ताईला.
हो,
तायला तायला तायला.
तुमची कोणाला पसंत? ताईला. बरं, पंकजा ताईच का? बाकी उमेदवार आहेत?
नाही नाही, तायलाच आमचं.
पंकजा ताई.
हो.
त्यांनी आमचं उलट कल्याण केलेलं म्हणून तायला पसंत.
दोन वर्षाचा कार्यकाळ कसा वाटला?
चांगला आहे, चांगला आहे, व्यवस्थित
या दोन वेळेचा कार्यकाळ कसा वाटला? चांगला आहे. काय एखादं या दोन टर्मला काय काम वगैरे काय झालं?
झाले ना काम,
काय काय एखादं काय काम झालं सांगता येईल का?
रोडचे कामं झाले.
रोडचे काम झाले.
हम्म.
आणि अपेक्षित आणखी काय अपेक्षा असणार आहेत पंकजा ताईकडं?
काय शेतकऱ्याला अनुदान भेटावं हीच अपेक्षा काय.
अनुदान भेटावं ही अपेक्षा असणार.
हा, हे आता मागा गार.
गारपीटीचं काही भेटावा गारपीट, हा तेवढंच अपेक्षा.
गारपिटीचं
नाही भेटलं तरी आम्ही तिथंच मतदान करणार तायलाच, तायलाच करणार, तायलाच करणार.
तेवढीच अपेक्षा. नाही भेटलं तरी पण काय कारण असणार तिथंच मतदान करण्याचं?
नाही, तिथं आमच्या आता तिथंच करणार आम्ही.
अहो काय करणार आहे मग तुम्ही राव? शंभर रुपये दिले तर त्याच्या आला आमचं लाख रुपये द- हे होत आहे ऊसाचा धंदा.
त्यांना घ्या, त्यांच्या त्यांच्याकडे घ्या.
आणि आमच्याकडे नागणी तसलं गाणं घालू नका तुम्ही. का काहीतरी कुठेतरी आमच्या गाडीत हाणता पिन, नाही तर ताई म्हणताना दुसरंच लावता.
स्टॉप करा, स्टॉप.
काढून दिले का शंभर रुपये, एकदा एका बैलगाडी मागे एक लाख रुपये आमचं कमिशन निघत आहे, म्हणजे आमचा फायदा होतो या.
हां, बर बर.
हे बाकीचं काय शेम नाही का आम्हाला, का भेटे सुद्धा नाही तर
हां, पंकजाताई.
आणि आणि पुन्हा याच्यावर याच्यावर पुन्हा सहा वर्षाचा बॉन्ड होता का नाही, तीन वर्षाचा केला.
हां, बर,
आता तीन वर्षाला अजून बदल होणार, बदल झाल्यानंतर अजून भाव वाढणार, भाव वाढणार नंतर ते अजून काहीतरी कामं
बदल होणार. हम्म
ते बाप मरी गे बैल बाटी गे फिर देखेंगे
करणार, कामं करणार काय.
हम्म
पुन्हा आमचा बैल मेला, इमा येतोय, माणूस मेला इमा देते, तर अजून काय पाहिजे?
वाहणार आणि हे
हां,
अजून काय देऊन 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 ताय बाई तरी काय देते सांगा.
पाहुणा वाह वाहणार
हा,
बरं, आपल्याला पसंती कोणाला असणार आहे खासदार?
ही पुढली बात आहे.
पसंती आम्हाला ताईला, पसंती दुसरी म्हणच आमचं भावनाच जात नाही, आमचं बोटच वाढत नाही.
ताईला पसंती. बर, भावना जात. हां,
कुणी बी धरलं तरी कुणी का जाणार नाही, तिथंच जाणार पंकजा ताई.
पंकजाताई. धारूरमध्ये आहे. काय नाव आहे?
रामहरी मुंडे,
रामहरी मुंडे. काय सांगाल, काय कुणाला पसंती असणार आहे खासदार म्हणून?
खासदार बजरंग बाप्पा सोनवणे,
मुंडे आहात तुम्ही, मुंडे असूनही.
बजरंग बाप्पा सोनवणे.
बरं, दोन वर्षाचा कार्यकाळ कसा वाटला? या दोन वेळेस खासदार होत्या मुंडे घराणे तुमचेच.
हां, काही नाही, काहीच नाही.
हां, काही नाही.
हां,
कुठलं गाव आहे तुम्ही प्रॉपर?
चोंडी बोगरवाडी सर्कल.
बरं, काय बजरंग बाप्पाच का दुसरे उमेदवार आहेत ना?
जे भावात माल नाही, काही नाही.
हां, भावाला माल नाही म्हणून बजरंग बाप्पा.
हां हां, बजरंग बाप्पा.
लहू नागरगोजे.
लहू नागरगोजे.
हां.
अं, काय सांगाल, लोकसभेला दिल्लीला कोणाला पाठवायचं खासदार म्हणून?
खासदार म्हणून पंकजा ताईला पाठवायचं.
दोन वेळेस होतं ना मुंडे घराण्यात बीजेपी.
तरी पण आणखी पंकजा ताईलाच पाठवायचं.
पंकजाताईच.
पंकजा.
धारूरमध्ये आहे, ज्येष्ठ नागरिक सोबत आहेत. काय नाव आहे?
शाहूराव दशरथ चव्हाण.
चव्हाण. बरं, लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे, एक खासदार म्हणून दिल्लीला कोणाला पाठवायचे?
हा.
बजरंग बाप्पा सोनवणे की पंकजा मुंडे की अशोक हिंगे?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे.
हा.
मी तुम्हाला विचारतोय, यावेळेस बीजेपीचं असं व्हिजन आहे की बीजेपी इस बार चारसो पार.
अहो चाळीस पार होऊ शकत नाही तर ती चारशे पार कावा होणार आहे बीजेपी?
हां,
चाळीस पार होत नाहीये.
बर,
हम्म ते आहेच पहिलं म्हणले ते अर्धा हा संपलेलं आहे. हर एक म- प्रत्येक देशामधून बदल शंभर टक्के शंभर टक्के बदल करणार.
यावेळेस यावेळेस बदल घडणार. बर, महाराज आपल्या सोबत आहेत. महाराज, काय नाव आहे?
दत्ता गोवर्धन नागरगोजे.
नागरगोजे. बरं, काय आज धारूरला काय चक्कर मारी, काय विशेष?
आज बाजार आहे म्हणून सगळे दरवाजा धारला असतो आम्ही.
धारूरला असतात.
हो.
बरं, जसं ज्या उन्हाचा पारा वाढतोय तसं या आपल्या लोकसभेच्या प्रचाराचाही पारा वाढतोय.
हो, खूप.
आपल्याला एक खासदार म्हणून दिल्लीला कोणाला पाठवायचं?
पंकज ताईला.
पंकजाताई मुंडे.
हम्म.
बरं, पंकजाताई मुंडेच का?
ते एकदम लोकनेते आहेत. त्यांचे कामं बी चांगले आहेत.
लोकनेते आहेत म्हणून कामं चांगले आहेत.
हो.
बरं, दोन टर्मला भाजपकडे सरकार होतं, त्यांचे काय कामकाज?
कामकाज त्यांचे विकास कामं भरपूर आहेत. आमच्या गावाला रस्ता नव्हता, आजचे दिन आले आम्हाला.
विकास कामं भरपूर आहेत. आजचे दिन आले का? आले.
हो, आम्हाला प्यायला पाणी, आमची नदी वाहते आज गुडघे.
आपकी बार कोणचं सरकार?
मोदी सरकार, मोदी सरकार.
मोदी सरकार.
हम्म.